नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी शब्दात खूप साधी वाटते, पण मनात खोलवर जखमा करून जाते. ती म्हणाली ठीक आहे, पण खरंच ती ठीक होती का? कधी कधी एखादी व्यक्ती इतकी खंबीर दिसते की आपल्याला वाटतं ती तर सगळं सहज झेलते. पण सत्य असं असतं की तिच्या हसण्यामागे अनेक अश्रू असतात आणि त्या ठीक आहेच्या मागे एक न बोललेलं दुःख असतं. ती एक सामान्य मुलगी होती, कुटुंबासाठी आदर्श मुलगी, शाळेत हुशार, कॉलेजमध्ये ॲक्टिव्ह, मित्रमंडळांमध्ये लोकप्रिय आणि सगळ्यांना मदतीला धावून येणारी. लोक म्हणायचे, तुझ्यासारखी मुलगी मिळावी. ती नेहमी हसत असायची, सगळ्यांची काळजी घ्यायची, कोणताही प्रसंग असो ती म्हणायची ठीक आहे. पण कोणी विचारलं नाही, तू खरंच ठीक आहेस का? तुला कुठे थांबवून मन मोकळं करायचं आहे का? तिला तिचं आयुष्य घडवायचं होतं, स्वतःसाठी स्वप्न होती, विचार होते, पण तिच्या भोवतालचं जग तिला नाही म्हणायची परवानगीच देत नव्हतं. घरच्यांना वाटायचं ती मुलगी आहे तर तिची जबाबदारी आमची नाही, तिची जबाबदारी आहे आमच्यावर प्रेम करणं. मित्रांना वाटायचं ती आपली काळजी घेईल, कारण ती नेहमी समजून घेते. आणि प्रेमातही तिला मिळालं फक्त गैरसमज आणि कृतहंक. तिला वाटलं कुणीतरी तरी तिचं ऐकून घेईल, पण सगळ्यांनी फक्त तिचं ठीक आहे ऐकलं. एक दिवस तिच्या आयुष्यात खूप मोठा धक्का बसला. तिच्या सगळ्या अपेक्षा, स्वप्न आणि भावनांचा विश्वास एका क्षणात उद्ध्वस्त झाला. ती फक्त हसली आणि म्हणाली, ठीक आहे. पण त्या हसण्यामागे काय होतं? ती मनातल्या मनात कोसळली होती. ती रात्रभर रडली होती. कोणालाही न सांगता ती स्वतःलाच दोष देत होती, फक्त कारण तिने कधीच कोणासमोर आपल्या वेदना मांडली नव्हती. मित्रांनो, एक क्षण असा आला जिथे तिने आरशात पाहिलं आणि स्वतःलाच विचारलं, हेच का आयुष्य? ती समजली की दुसऱ्यांना खुश ठेवताना आपण स्वतःला विसरत चाललोय. ती समजली की ठीक आहे म्हणणं म्हणजे सहन करणं नव्हे, ते म्हणजे स्वतःला गप्प बसवणं आणि ते आता थांबवायला हवं. आता ती ठीक राहिली नाही, ती ठाम राहिली. तिने नाही म्हणायला सुरुवात केली. तिने स्वतःचं स्वप्न स्वतःसाठी जगायला सुरुवात केली. तिने स्वतःवर प्रेम करायला सुरुवात केली. आता ती जर हसते तर ती मनापासून हसते. आता जर ती म्हणते ठीक आहे तर खरंच ती ठीक असते. तर मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला अशी अनेक ती असतात ज्या रोज हसतात पण आतून मोडलेल्या असतात. फक्त त्या बोलत नाहीत, त्या ठीक आहे म्हणतात, कारण त्यांना सवय झाली आहे दुर्लक्षाची, अपेक्षांची आणि गप्प राहण्याची. पण आज आपण त्यांना ऐकूया. फक्त ठीक आहे वर थांबवू नका. म्हणा, नको असेल तरी सांग, मी आहे. कारण कधी कधी एका प्रेमळ प्रश्नाने, एका सोबतीने एक मोडलेले मन पुन्हा तयार होऊ शकतं.